जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे कापूस असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. खूप सारे कापूस उत्पादक शेतकरी हा व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाहीये. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये एक सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओलाही लाईक करा. जे शेतकरी मित्र सबस्क्राईब करतील त्यांना पुढील जो कापूस दरासंदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ येणार आहे तो पाहायला मिळेल. तर चला आता ज्यांनी सबस्क्राईब केले ते पुढील येणारा व्हिडिओ सुद्धा पाहू शकतात. इथे आता अपडेट जे आहे ते जाणून घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे आहे ते आता कापूस दर 12,000 रुपये होण्यामागचे 3 ते 4 कारणे जाणून घेणार आहोत. जर पहिलं कारण पाहायला गेलं तर रविकांत तुपकर यांनी जे आहे ते सरकारला जे आहे ते आधी 12,500 रुपये बाजारभाव करा म्हणून जे आहे ते एक बैठकीमध्ये सांगितलेलं होतं, परंतु सरकारने अजूनपर्यंत जे आहे ते शेतकरी मित्रांनो निर्णय घेतलेला नाही आहे. तर आता रविकांत तुपकर नागपूर येथे जे आहे ते जाऊन तीव्र आंदोलन करण्याचं आपल्याला जे आहे ते पाहायला मिळत आहेत. त्यामुळे जे आहे ते आता सरकार जे आहे ते कापसाबाबत लवकरच काही ना काही निर्णय घेईल असं वाटत आहे. दुसरं कारण म्हणजे आता सध्याला अधिवेशनामध्ये जे आहे ते शेतकरी मित्रांनो विरोधक जे आहे विरोधक कापूस दर व सोयाबीनच्या दरासंदर्भात खूप सारे मुद्दे उचलून धरत आहेत. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो आता सरकारलाही कापूस दरासंदर्भातील परिस्थिती आता जी आहे ती कळू लागलेली आहे. तर यामुळे शेतकरी मित्रांनो सरकार कापसाबाबत खूप मोठा निर्णय लवकरच घेईल असंही आपल्याला वाटत आहे. तर आता पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.